गहाळ झालेले बावीस मोबाईल मूळ मालकांना केले परत बुलडाणा शहर पोलिसांची कामगिरी बुलडाणा शहर पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीत झालेल्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांच्या यशस्वीकरता उलगडा करत तब्बल बावीस मोबाईल जप्त करण्यात आले असून बुलडाणा शहर पोलीस स्टेशन इथं सर्व मोबाईल मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आले आहेत विशेष बाब म्हणजे जळगाव अकोला जालना यांसारख्या पर जिल्ह्यात या मोबाईलचा शोध लागलाय अनोळखी तरुणांकडून काही लोकांनी हे मोबाईल विकत घेतले असल्याची माहिती आहे मोबाईल चोरीच्या विविध गुन्ह्याच्या संदर्भानं शहर पोलिसांचे विशेष पथक नेमण्यात आले आणि पथक तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे मोबाईलचा शोध लावला तब्बल तीन लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय आज रोजी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर पोलिसांनी जवळजवळ बावीस मोबाईलचे गहाळ झालेले होते त्यांनी ते दोन महिन्यांमध्ये लोकांकडून बुलढाणा शहरात जिथून बरेच मोबाईल गहाळ झाले होते सदरचे मोबाईल शोधण्याकरता मान्य पोलिस अधीक्षक निलेश तांबेसर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शोधमोहीम राबवली त्यात बावीस मोबाईल नांदुरा जळगाव खान्देश अकोला देऊळघाट जाफराबाद एम पी येथून हस्तगत केले आहे अनोळखी लोकांकडून काही तरुणांनी ते विकत घेतले होते सुस्तात मिळाले या आम्ही शापोटी त्यांनी ते विकत घेतले परंतु ते आम्ही जवळजवळ तीन लाख तीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे तो आज आम्ही फिर्यादींना परत करत आहोत ही जी कामगिरी आहे आमच्या पोलीस स्टेशनचे पी आय जे आहेत शहर पोलिस रवी राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस श्री रवी मोरे पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप कायंदे पोलीस कॉन्स्टेबल युवराज शिंदे पोलीस कॉन्स्टेबल विनोद बोरे मनोज सोनोने कौतिक बोर्डे विशाल बनकर यांच्या या पथ्याने केलेली सदर सदरची कारवाई त्यांनी खूप जी केली ती कौतुक कौतुकास्पद चांगली कारवाई आहे अशा पद्धतीने आम्ही जवळजवळ तीन लाख तीस हजाराचे बावीस मोबाईल हस्तगत करून ते फिर्यादी यांना ज्यांनी आम्हाला गाहाडची तक्रार दिली होती त्यांना परत करीत आहोत